राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेतर्फे आज दिनांक 22 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदान येथे विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती अशी की, राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेतर्फे जळगाव जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली असून जळगाव शहरासह जिल्हाभरात प्रत्येक तालुक्यांमध्ये सट्टा, पट्टा, गुटखा, सुरट सर्रास विक्री सुरू आहे. अवैधरित्या घरगुती गॅस वाहनांमध्ये भरले जात असून इच्छादेवी चौक येथे 6 नोव्हेंबर रोजी अवैधरित्या गॅस भरताना 7 निष्पाप यांचा जीव गेला होता. या वारसाला प्रत्येकी 10 लाख रुपये शासनाने मदत द्यावी. जळगाव जिल्ह्यातील महिला व चिमुकल्यांवर सुरू असलेला अत्याचार तसेच जळगाव जिल्ह्यात खुलेआम खून खुनाचे सत्र सतत सुरू असून घरफोड्या, दरोडे, जबरी चोरी, चेन स्नॅचिंग असे प्रकार सुरू आहे. त्यामुळे पोलिसांचा धाक संपला आहे असा सवाल देखील राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेने यावेळी उपस्थित केला आहे. आज जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदान येथे विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी लहुजी ब्रिगेड संघटनेचे प्रदेश अध्यक्ष रमेश कांबळे, राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश आंबोरे, लहुजी ब्रिगेड संघटनेच्या महिला प्रदेशाध्यक्षा आशा आंबोरे, लहुजी ब्रिगेड संघटनेचे अध्यक्ष सागर अंबोरे, संतोष शेंडगे, राजू खरात, अलका गोंडे, उज्ज्वला सपकाळे, सतीश गायकवाड, खंडू सपकाळे आदींची यावेळी उपस्थिती होती.
या जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून आम्ही बघतो की या जळगाव जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यामध्ये गल्लोगल्लीमध्ये मग तो कुठलाही रोड असेल त्या ठिकाणी एवढे थाटामाटात हे 2 नंबरचे धंदे वाढलेले आहे. या 2 नंबरच्या धंद्यांवरती कुठलंही कुणाचं याच्यावरती वचक नाही. एक दुसरी गोष्ट, कुणा महिला मुली यांचे जे अत्याचाराचं प्रमाण आहे हे कमी झालेलं नाही. सर्वसामान्य माणूस हा पोलीस स्टेशनला गेला, त्याची ती तक्रार करून समाधान केले जात नाही. उलट त्याला सांगितलं जातं की बाबा तुम्हाला दिवाणी दावा करावा लागेल. जर पोलीस असून जर अशा पद्धतीने सांगत असेल तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार नाही, मग त्याने न्याय मागायचा कुणाकडे? म्हणून मी म्हणतो की या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचा मोबाईल चोरीला गेला, तो 20,000चा होता का 25,000चा होता, तो टेक झाला की संबंधित अशा अशा ठिकाणी आहे. असं असून देखील त्या मोबाईलवाल्याला सांगण्यात येतं की बाबा तुला लातूरला जावं लागेल, तो तुझा आणावा लागेल. अशा पद्धतीचं जर पोलीस यंत्रणा काम करत असेल आणि म्हणून त्यासाठी आम्ही आमच्या राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडच्या वतीनं दोन नंबरचे धंदे, अवैध धंदे, अवैध गॅस या बाबतीत आम्ही आमची तक्रार यांना दिलेली आहे. परंतु आतापर्यंत दिलेल्या 9 तारखेच्या निवेदनावर आतापर्यंत पोलीस कोणतीही कार्यवाही करत नाही. अनेक धंदे उघड्यावर चालू आहे. या रोडाने बघा तुम्ही, कोणत्याही रोडाने जा, भर चौकात बघा, ते दोन नंबरचे धंदे चालू आहे. मग हे कुणाच्या आशीर्वादाने चालतात? जर कधी कुणाच्या आशीर्वादाने चालत असेल तर मग याचा चालवणारा धनी कोण आहे? परंतु याचे हप्ते घेतं कोण? याचा पैसा दिला जातो कुणावर? पण सर्वसामान्य माणसाला, पोलिसाला, सामाजिक कार्यकर्त्याला त्या पोलीस स्टेशनमध्ये बसण्यासाठी खुर्ची नाही. पण जर कधी दोन नंबरचा माणूस गेला, तो सुट्टा जगार मोटक्याचा कोणी असेल त्याला बसायला खुर्ची, कारण का तर त्याच्याकडनं यांना दोन पैसे मिळतात आणि म्हणून त्याची नको ती तसबीर करतात ते. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय कुठे मिळेल यासाठी आमची राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडच्या वतीनं आमची मागणी आहे की जर कधी जोपर्यंत हे धंदे बंद होत नाही तोपर्यंत आमचं लाक्षणिक आंदोलन चालूच राहणार, जोपर्यंत हे आमची दखल घेत नाही तोपर्यंत.
नाव सांगा, नाव सांगा.
मी रमेश कांबळे, मी लहुजी ब्रिगेडचा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी मागणी केलेली आहे. या मागणीला कुठपर्यंत ते आमची दखल घेतात तोपर्यंत दखल जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठून जाणार नाही.
आजचं जे लक्षवेधी धरणे आंदोलन राष्ट्रीय लहुजी ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने प्रदेशचे अध्यक्ष माननीय रमेश कांबळे यांच्या अध्यक्षाखाली हे आंदोलन सुरू आहे. जळगाव शहरासह जिल्ह्यामध्ये गल्लीबोळात रस्त्यावर सट्टा, जुगार, सोरट विविध प्रकारचे अवैध धंदे सुरू आहेत. त्यात घरगुती गॅस वापरणारा हा गॅस सर्रासपणे ॲटो रिक्षामध्ये, ओमनीमध्ये या गाड्यांमध्ये भरला जात आहे. तात्पुरता कारवाई झाली. मागील 6 नोव्हेंबर 2024मध्ये इच्छादेवी चौकामध्ये ज्या परिवाराचं अवैध गॅस भरताना स्फोटमध्ये मृत्यू पडलेले यांच्या परिवारात देखील शासनाने कुठलीही दखल घेतली नाही. त्या मृत्युमुखी पडलेल्या वारसांच्या परिवाराला प्रत्येकी 10 लाख रुपये राज्य शासनाने त्वरित दिलं पाहिजे. तसेच ह्या जळगाव जिल्ह्यामध्ये महिला सुरक्षित नाही, सामान्य नागरिक सुरक्षित नाही. जिकडं तिकडं मारामाऱ्या, झगडे, खून खुनाचे प्रकार वाढत चाललेले आहे. या जिल्ह्यातले 10 आमदार, एक विधान परिषदेचे आमदार, 2 खासदार, त्यापैकी एक केंद्रीय राज्यमंत्री आहे आणि 3 राज्याचे मंत्री आहे. एवढं राज्य सरकारची प्रतिनिधी या जिल्ह्यामध्ये असताना देखील जळगाव जिल्ह्याचे नागरिक हे सुरक्षित दिसून येत नाही. यासाठी चांगल्या कर्तबगार पोलीस अधीक्षकाची या जिल्ह्याला अधीक्षक म्हणून नियुक्त करण्यात यावे. त्यामध्ये आमच्या माहितीप्रमाणे निलोत्पल आहेत, नीलम रोहन या जिल्ह्यामध्ये काम करून गेलेले आहे. या रोहन साहेबांचं वचक होता आणि गुन्हेगाराला, कोणत्याही अवैध व्यावसायिकाला हिंमत नाही होत होती त्यांची हा उद्योग उभा करण्याची. परंतु आज गल्लीबोळामध्ये त्यांच्याकडे आम्ही म्हणतो की क्या रे, तुम्हाला या सर्व सट्ट्याचे आहे परवान्या कसे काय? तर बोले, यार तुम कितना भी आंदोलन करेंगे तो हमारा बंद नहीं होगा, क्योंकि पुलिस हमारे साथ है. पोलिसांना विचारलं का हो साहेब, हे एवढं सुरू केलं आहे तर याला पाठबळ कोणाचं? तर सरकार हमारे साथ है. तर आम्ही न्याय मागायचा कोणाला? म्हणून आजचं हे लाक्षणिक उपोषण हे आमचं तीव्र करण्यात येत आहे.
ठीक आहे. ब्रिगेड संघटनेतर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात आले अवैध धंद्यांसंदर्भात.
जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक म्हणजे आता सांगण्याचं असं तात्पर्य येतं की जळगाव जिल्ह्यातील कायदा पूर्णपणे ढासळलेला आहे आणि जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुका खेड्यापाड्यांमध्ये अवैध धंदे म्हणजे सट्टा, जुगार, पत्ते हा मोठ्या प्रमाणात चालू आहे. दुसरं, जळगाव जिल्ह्यामधील अनेक ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत. तिसरं म्हणजे मुलींवर, महिलांवर खूप मोठ्या प्रमाणात अत्याचार चालू आहे, हा पण थांबला पाहिजे. चौथं की हा घरगुती गॅस हा गाड्यांमध्ये भरला जातो आणि बरेचसे काहीतरी त्याच्यातनं वाईट घटना घडत असतात. मागं 6 नोव्हेंबर 2024 रोजी इच्छादेवी या ठिकाणी मोठा स्फोट झाला गाडीचा. त्या ठिकाणी 7 जणांचा मृत्यू झाला. 7 जणांचा मृत्यू झाला. आता शासनाने त्या प्रत्येक मृत्यूच्या घरच्यांना 10 लाखापर्यंत त्यांनी निधी द्यावा ही आमची मागणी आहे लहुजी ब्रिगेडकडनं. सहावं आमचं म्हणजे खून हा असं चालता चालता होतो, रस्त्यावरती खून होत आहेत, अनेक जणी धमक्या देतात, काही करतात आणि हा खून खटला लवकरात लवकर थांबला पाहिजे आणि हा खुनाचा म्हणजे ते असं सत्रबंद झालंच पाहिजे.
सत्रबंद. घरफोड्या, दरोडे,
घरफोड्या, दरोडे अनेक हा महिलांच्या गळ्यातील चैन छिनणे, चोर, दरोडा हा थांबला पाहिजे आणि हा लहुजी ब्रिगेडकडनं आमची हीच मागणी आहे.
महिलांच्या गळ्यातील
आणि हे जोपर्यंत आमच्या इच्छा पूर्ण करत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन
सुरू
सुरू ठेवू.
पोलीस प्रशासन व्यवस्थित काम करत नाही का?
ते तर वाटतंच आहे मला. पोलीस प्रशासन जर व्यवस्थित काम करत दुर्लक्ष आहे म्हणूनच हा सर्व काही घडून येत आहे ना.
सर दुर्लक्ष.
पोलीस प्रशासनाने जर दखल घेतली असती तर हे इथपर्यंत आलंच नसतं ना.
काय केलं पाहिजे मग?
पोलीस प्रशासनाने जोरात ताकद लावून त्यांना सर्व हा अवैध धंदे बंद केले पाहिजे आणि जे काही ह्या होत आहेत घरफोड्या त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर ह्या मुलींवर, महिलांवर अत्याचार होत आहेत ते पण थांबवलं पाहिजे. त्यांना जे काही अत्याचार करतायत त्यांना म्हणजे ते कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.
कठोरात.